तुम्हाला सुद्धा नॉन अल्कोहोलिक फॅटी लिव्हरचा त्रास आहे का? माझ्याकडे एक पेशंट आलेली, मला म्हणाली की मॅडम, माझ्या राईट साईडला स्टमकमध्ये पेन होत आहे, वरचेवर मला तिथे झोपल्यावर जडपणा वाटत आहे. आणि माझी जेव्हा सोनोग्राफी केली गेली त्याच्यामध्ये दिसून आलं की मला फॅटी लिव्हर आहे ग्रेड 1चं. ती म्हणाली मी तर काही अल्कोहोल पित नाही किंवा माझं कुठलंच काही व्यसनसुद्धा नाही आहे, तरीसुद्धा मला हा त्रास का होतोय? तर तेव्हा मी तिला सांगितलं की फॅटी लिव्हर म्हणजे नक्की होतं काय, तर तिथे फॅट डिपॉझिशन व्हायला लागलेलं असतं, यकृत योग्य प्रमाणात काम करत नसतं, त्यामुळे टॉक्झिन शरीरातनं बाहेर पडणं हे कार्य कुठेतरी बिघडायला लागलेलं असतं. सो हे कार्य फक्त आणि अल्कोहोलनेच होणार आहे का, तर नाही. आपण जर कार्बोहायड्रेट्स जास्त प्रमाणात, कुठलाही आहार जास्त प्रमाणात सेवन केला की त्याचा त्रास होणार आहे. प्रोसेस शुगर जर तुमच्या आहारात जास्त प्रमाणात असेल तरीसुद्धा तुम्हाला फॅटी लिव्हरचा त्रास होऊ शकतो. म्हणजे बेकरी प्रॉडक्ट्स आहेत, स्वीट जास्त प्रमाणात खाणार असेल तरीसुद्धा हे त्रास होऊ शकतात. व्यायाम न करणं, त्याचप्रमाणे झोप न लागणं, म्हणजे तुम्ही रात्री खूप उशिरा झोपत आहात तरीसुद्धा तुम्हाला हे प्रॉब्लेम्स होऊ शकतात. तर ह्यासाठी आपण उपाय काय करणं गरजेचं आहे, तर लिव्हर फंक्शन आपलं वाढणं गरजेचं असतं. तर त्यासाठी तुम्ही रेग्युलरली व्यायाम करणं खूप गरज असते. सूर्यनमस्कार आहे किंवा आपले जे काही प्राणायाम असतात त्याचं रेग्युलर तुम्ही प्रॅक्टिस करणं गरजेचं असतं. त्याचप्रमाणे स्ट्रेस मॅनेजमेंटसुद्धा गरजेची असते. त्यासाठी आपण जसं म्हणतो फिजिकलसाठी जिम असतं, त्यासाठी मनासाठी मानसिक शांती लाभण्यासाठी मेडिटेशन करणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. तुम्हालाही फॅटी लिव्हरचा, नॉन अल्कोहोलिक फॅटी लिव्हरचा त्रास होत असेल तर जरूर एकदा तरी क्लिनिकला येऊन मला संपर्क साधा, नाडी परीक्षण करून घ्या आणि योग्य ती ट्रीटमेंट तन्वीची जरूर चालू करा.